तुमची मोना पण बंद काढायची आहे ह्याच्यासाठी आपण एकत्र आलेलो आहे आणि ह्याच्यात विशेष म्हणजे आम्ही दिलीप नाना दिलीप धोत्रे असतील अनिल सावंत असतील तगिरी दादा असतील गणेश पाटील असेल आम्ही चौघ पाच जण एकत्र आहोत यांची मूड बांधल्याशिवाय याला आम्ही सोडणार नाही मी काय आहे मी कार्य कार्यकर्ता कुणाला कधी उचलून द्यायचं ही ताकद माझ्याकडे म्हणून मी ना तुम्हाला सांगतो मित्रांनो एखाद्या वेळेस तुम्हाला फितवलं जाईल आम्ही दिलं जाईल क्रॉस वोटिंग करायला होती त्या बळी पडू नका लोकांना ये मी क्रॉप्ट घेतो ह्याच्यात घेतो ही काय क्रॉप्ट खेळापत नाही हे सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे उग फुकट आश्वासन देऊन तुमची दिशाभूल करतील तुम्हाला फेजवतील आपल्या चौघा पाचवाची फोट पाडण्याचा हे प्रयत्न करतील की मुग याला म्हणायचं याला बळी पडू नका आमिषाला बळी पडू नका आणि एक मतानं एक दिनानं आत्ताच सांगतो पंनीत बालके ज्याची जास्त पंधरा हजार मतानं निवडून आलेली आहे हा सर्व उमेदवार माझ्या हिशेबानं हजार हजार मतानं निवडून येतील ही खात्री बाळगतो जय हिंद जय महाराष्ट्र